बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री करिष्मा कपूरच्या माजी पती आणि प्रसिद्ध उद्योजक संजय कपूर यांचं निधन. पोलो खेळताना हृदयविकाराचा झटका आल्याने निधन. संजय कपूर सपती लागू. बॉलिवूडची नावाजलेली अभिनेत्री करिष्मा कपूर यांच्या माजी पुच्याही प्रसिद्ध उद्योजक संजय कपूर यांचं निधन आहे. त्यांच्या साची परिस्थिती मार्गा संमचित आहे. तो फिर मानून चारिकांना अमदाते आहेत. तो त्यांचा अखरी पोस्ट आणि लोकता आज ते त्यांच्या प्राणामो मला कसा जाकराताना पोस्टवर त्यांच्या हा प्राणामो आहे आणि अफे खाची थाळेमध्ये चाले. उरांचा मित्र हा आहे गारावील रायपूर दारी सिंग. दोघ्यांच्या सदांच्या कारखानानीमध्ये खूप नूरवट सोंग वेगळे उद्गासनार्क होते. करिष्मा कपूरसोबत घटस्फोट होल्यानंतर संजय कपूर यांनी प्रिया सचदेवसोबत विवाह केला. संजय आणि प्रिया सचदेव यांना अनुहत सातोपात चालले आहे. अहमदाबाद विमान अपघातावर भावनिक पोस्ट. संजय कपूर यांनी अहमदाबाद विमान अपघाताबद्दल 12 जून रोजी भावनिक पोस्ट लिहिली होती. या अपघातमध्ये विमानातील आणि जमिनीवरील लोकांचं फार मोठं नुकसान झालं. संजय कपूर यांनी यासाठी प्रभावित लोकांप्रती आपली सहानुभूती व्यक्त केली होती. त्यांनी लिहिलं होतं, अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघाताची दुःखद बातमी आहे. सर्व प्रभावित कुटुंबांना माझ्या संवेदने आणि प्रार्थना. संजय कपूर यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. या दुःखद घटनेवर सर्वत्र शोक व्यक्त होत आहे.